जय श्रीराम ताई आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन बावीस ऑगस्ट समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते प्रत्येकाला असे वाटते की मी कोणाची निंदा करीत नाही धर्माने वागतो तरी मी दुःखी आणि वाईट माणसे सुखात वावरताना दिसतात हे कसे काय अगदी कितीही सात्विक मनुष्य असला तरी त्याच्या हे मनात आल्या वाचून राहत नाही नामाचा विटाळ ज्याने मानला तो सुखी दिसावा आणि नाम ज्याच्या कंठी धरले त्याला दुःख व्हावे यावरून भगवंताला न्यायी कसे म्हणावे अशीही पुष्कळांना शंका येते खरोखर याचे मर्म जर आपण पाहिले तर आपल्याला असे आढळून येईल की बाहेरून जे सुखी दिसतात ते अंतर्यार्मी दुःखात बुडालेले असतात विषय त्यांना पुष्कळ मिळाले पण त्यामुळे मनाची शांती लाभली तर उपयोग दोन रस्ते लागले त्यातला एक चांगला दिसला पण तो आपल्या गावाला नेहणारा नव्हता आणि दुसरा खडकाळ आणि काट्याकुट्यांचा होता पण तो मात्र आपल्या गावाला नेहणारा होता तर कोणता रस्ता आपण धरायचा भगवंताकडे जाणाऱ्या लोकांचे गीतेमध्ये दोन वर्ग सांगितलेले आहेत एक सांख्यमार्गी आणि दुसरे म्हणजे कर्मयोगी ज्याची स्वभावातच वासना कमी असून ज्याचा इंद्रियावर ताबा चालतो जे जन्मापासून तयार असतात ते सांख्यमार्गी होत ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात पण ज्यांना भगवंत असावा असेही वाटते म्हणजे आपल्यासारखे सामान्य जन ते कर्मयोगी होत सांख्यांचा साधन मार्ग अर्थात सूक्ष्म आणि उच्च प्रतीचा असतो आपला मार्ग जड सोपा आणि सुखकारक असतो सांख्य हा भगवंताकडे चटदिशी दिशी पण आपण क्रमाक्रमाने जातो सामान्य माणसाचा मग मार्ग कोणता तो मार्ग असा वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्यामुळे आपल्या प्रयत्नाचे फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावे दहा माणसांना त्यांच्या असमाधानाचे कारण आपण विचारले तर ती दहा माणसे निरनिराळी दहा कारणे सांगतील यावरून असे दिसते की जगातली कोणतीही वस्तू समाधान देणारी नाही समाधानाचे शास्त्र निराळेच आहे ते प्रपंचापासून शिकता येत नाही ज्याच्या जवळ अगदी थोडे आहे त्यांच्यापासून तो ज्याच्याजवळ अगदी पुष्कळ आहे त्यांच्यापर्यंत प्रत्येकाला काहीतरी कमी असणारच पण मज्जा अशी की प्रत्येकाची समजूत मात्र अशी असते की आपल्याजवळ जे कमी आहे त्यामध्ये समाधान आहे म्हणून त्यांचे दुःख कायम राहते भगवंता वाचून असणारे वैभव आणि ऐश्वर हे कधीच सुख समाधान देऊ शकत नाहीत समाधान ही प्र, परमेश्वराची खरी देणगी आहे ती मिळवण्याचा उपाय म्हणजे फक्त भगवंताचे स्मरण होय बोध वाक्य प्रत्येकाला त्यांची गरज भासेल एवढे भगवंत देतच असतो म्हणून जे आहे त्यात समाधान मानावे प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा श्रीराम जय जय राम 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 श्रीरामा चरी नमन करून मी आ प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद